हा.
आणि गोदावरीला पूर आल्यामुळं जास्त आमची नुकसान होती. आम्ही गंगाच्या गावचे नागझरी, शोभा गहिनीनाथ घोडके.
कशाची नुकसान झाली?
अन सोयाबीनचं पीक गेलंय.
पिकाचं.
हा, आणि पुन्हा तुरीचं.
आता पिकं जास्त करून इथं काय तूर, सोयाबीन, कापूस, ऊस हे चारच पिकं ना?
हा. हो, चारच असते ती शेती त्या काळी
काजू?
चार मुख्य.
शेतीमुळे चार मुद्द्याची.
हा,
चार मुद्द्याची शेती आहे ती पिकं.
कांदा होता का?
कांदा नाही कांदा नाही लागत इकडे.
शनी महाराज करीत नाही.
कांदा कमी
काळं बी इथं पेरत नाही इतक्या एरियात. शनी महाराजाला चालू
शनी महाराज करीत नाही.
पलीकडे चालतं हो, तालुक्यात दुसरीकडे
ठीक आहे ताई, आम्ही निर्णय घेतला. आम्ही जी जेवढी काही मदत करता येईल आम्ही पंचनामे कलेक्टरांना करायला सांगितले. जरा पाऊस उघडला की टीम उतरेल आणि पंचनामे सुरू करेल. आणि पंचनामे झाले की आम्हाला ह्यांचा प्रस्ताव आला मुंबईला की लगेच आम्ही तुमच्या अकाउंटला पैसे पाठवणार.
बरं.
जेव.
चौकात पण सर खूप मोठे देवस्थान आहेत ना, चार पाच.